नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Myakalwar Farms हा यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्या इथं जे खूप सारे पिल्ले होते त्यांना काहीतरी गूस, उंदीर, कुत्रं काहीतरी खात होता, त्याचा काही पत्ता नाही लागत होता. तर हे जे आपलं अजून एक बॅच निघालेलं आहे, त्याच्यात ते प्रॉब्लेम मी आज पुन्हा बघितलो. तर झालं असं आहे की 2 दिवस तर काही प्रॉब्लेम नाही आला. एक सेकंड, हे बघा, हे असे तोंड याच्यात लटकून घेतात, म्हणजे काय तर वाचत नाही पिल्लू. याच्यात हे एक पिल्लू आहे ज्याचा डोळ्यात प्रॉब्लेम आहे काहीतरी, दोन्ही डोळे बंद आहे याचे. तर हे तुम्ही बघू शकता. आणि आज मी सकाळी जेव्हा आलतो तेव्हा सगळे पिल्ले ओके होते, कोणत्या ह्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पण आता ह्याच्यात प्रॉब्लेम दिसू राहिला, त्याच्यातही प्रॉब्लेम दिसत आहे. आणि ह्याच्यात होते ते पूर्ण रात्रभर. आणि मी सकाळी पाहिलो तेव्हा असा काही प्रॉब्लेमच नाही होत तिथं. पण जेव्हा मी आत्ता आलो आणि बघितलो तर मला इथं याच्यात 2 पिल्ले आढळले आणि एक पिल्लू बाहेर होतं. तर तुम्ही बघू शकता, फक्त याच्या मुंडक्या बाहेर काढलेले आहेत. ह्याचा आहे बघा, ह्याचा बघा, फक्त यांचे मुंडकेच हे करून आहे. आणि अशा प्रकारे आज हे 3 आणि एक सकाळी एक मरण पावलं होतं, 4 पिल्ले गेले याच्यात. हे पुन्हा अजून एकदा प्रॉब्लेम चालू झाला आहे. आता मी विचार करतो हे सगळे पिल्ले घरी घेऊन जाणार आहोत आणि तिथं आपण लाईट ब्रूडिंग चालू करणार आहोत. तर एकतर आपले लाईट ब्रूडिंगचाही नॉलेज येणार आहे, मग कशा प्रकारे करू. आणि त्याच्यात एक 20-21 पिल्ले आहेत आता, त्याच्यात एक 2 पिल्ले थोडं हे दिसत आहे. तर यांना टेम्परेचर किती पाहिजे ते सगळे मी आता दाखवणार आहोत. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.